कस्टम आणि सीबीआय अधिकारी असल्याची बतावणी करून आणि परदेशात पाठवण्यासाठी दिलेल्या पार्सलमध्ये अंमली पदार्थांसह बोगस पासपोर्ट सापडल्यानं तुमच्यावर कारवाई करू अशी धमकी देत नवोदिता समरजितसिंह घाटगे यांना वीस लाखांचा गंडा घालण्यात आला. दोन ते पाच जून दरम्यान हा प्रकार घडला असून बोगस अधिकाऱ्यांनी फोनवरून सौ घाटगे यांना धमकी देऊन पैसे उकळले. याबद्दल शाहूपुरी पोलीस ठाण्यात तीन संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदिता घाटगे यांना दोन जून रोजी मोबाईलवर फोन आला. कस्टम अधिकारी बोलत असल्याचं सांगून मलेशियात पाठवलेल्या पार्सलमध्ये तुमच्या नावाचा बनावट पासपोर्ट, एटीएम कार्ड आणि अंमली पदार्थ सापडले आहेत. हा गंभीर गुन्हा असून तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल अशी धमकी फोनवरून देण्यात आली. त्यानंतर पुन्हा दोन फोन आले आणि सीबीआयमधून अधिकारी असल्याचं सांगून हा गुन्हा दाखल करायचा नसेल तर पैसे द्यावे लागतील असं सांगण्यात आलं. भांबावलेल्या आणि घाबरलेल्या नवोदिता घाटगे यांच्याकडून त्या भामट्यांनी ऑनलाईन स्वरूपात वीस लाख रुपये उकळले. निवडणूक निकालाच्या धामधुमीत हा सारा प्रकार घडला, मात्र त्यानंतर नवोदिता घाटगे यांना आपली फसवणूक झाल्याचं कळून चुकलं. त्यामुळं त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी अनिल यादव, अजित नावाची व्यक्ती आणि एका अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल केला असून तपासाची चक्र गतिमान केली आहेत.